गावकऱ्यांनो, कालभैरवाने कलीला बंधनं घातली आहेत. आता म्हटलं तर कली तुमच्यापासून फार लांब आहे आणि म्हटलं तर तुमच्या अत्यंत जवळ देखील आहे.
ते कसं काय देवा? आम्हासनी तर काही ठाऊक नाही.
परमेश्वराचं स्मरण, शुद्ध आचरण आणि ह्या निसर्गामध्ये उपस्थित असलेले झाडं, वेली, पशु, पक्षी या सगळ्यांची काळजी घेणं एवढं तुम्ही सांभाळा. आपल्याकडून कोणी दुखावलं तर जात नाहीये ना, हा विचार ठेवून जरी तुम्ही आचरण ठेवलं तर तुम्ही निश्चितच सत्याच्या मार्गावर आहात. अन्यथा कली प्रकट व्हायला, तुमच्या जवळ यायला वेळ लागणार नाही. आणि म्हणूनच तुम्हा सगळ्यांना माझं आग्रहाचं सांगणं आहे की एकत्रितपणे परमेश्वराचं नाम संकीर्तन, भजन करा. घरात देव्हाऱ्यासमोर बसून परमेश्वराची भक्ती करा. आणि एक लक्षात असू द्या, एकमेकांविषयी आस्था आणि प्रेम सदैव मनात ठेवा. कुणाही विषयी कधीही अहित चिंतू नका.
गाथा नवनाथांची सोमवार ते शनिवार नव्या वेळेत रात्री आठ वाजता सोनी मराठीवर.